साधारण 1983-84चा काळ असेल. मी 6वी 7वीत असेल तेव्हा. आमचं गाव खेडत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या. आम्ही मुलं मुलं जमून वाड्यात खेळत बसलो होतो. दुपारचं रणरणतं ऊन असल्यामुळे बाहेर जायची सोयच नव्हती. वाडा चौसोपी असल्यामुळे माझे मित्र हमखास माझ्याकडे दुपारी खेळायला यायचे. आम्ही खेळत बसलो होतो. तेवढ्यात एक किंकाळी ऐकू आली. काय झालं म्हणून सगळे धडपडून उठलो. घरात वामकुक्षी घेणारी मोठी माणसे, माझी ताई, आई, बाबा धावतच बाहेर आले आणि दरवाजातून बाहेर धावले. आम्ही त्यांच्या पाठीमागे गेलो. शेजारच्या राधा काकीच्या घरातून खूप धूर येत होता. जणू काही घरच पेटलंय असं वाटत होतं. आजूबाजूच्या लोकांनी काही क्षणात दरवाजा फोडला आणि धुराच्या आगीच्या लोटाबरोबर बाहेर पडल्या त्या राधा काकी. किंचाळत ओरडत त्या आंधळ्यासारख्या इकडे तिकडे पळत होत्या, पडत होत्या, उठत होत्या. त्या आगीने पूर्ण ओढून टाकलं होतं. ते दृश्य बघून आईने आम्हाला घरात ढकललं आणि बाहेरून कडी लावली. मग मी माळवदावर जाऊन पाहू लागलो. लोकांनी बादलीने पाणी आणून राधा काकीच्या अंगावर ओतलं. आग तर विझली, पण काकी धाडकन जमिनीवर बेशुद्ध पडल्या. तिला दवाखान्यात नेण्यात आलं. 2 तासांनी बातमी आली की राधा काकी गेल्या. संध्याकाळी त्यांना घरी आणले व सर्व सोपकार पूर्ण करून त्यांना स्मशानात नेले. त्या दिवशी सर्व गाव आमच्या वाड्यासमोर लोटलं होतं. राधाबाई थोडीशी वेडसर पण कामाला वाग असलेली बाई होती. वेड्याच्या भरात तिने पेटवून घेतलं होतं म्हणे. तिचा नवरा कामाला आणि मुलं रानात गेली होती. 2 दिवस असे शांत गेले. चौथ्या दिवशी कोळी काकांनी, म्हणजे राधा काकीचा नवरा, यांनी आईला आवाज दिला, मालकीनबाई येऊ का जरा? अरे ये की रे दत्तू, विचारायचं काय त्यात? कोळी काका वाड्यात आले. डाळजीत खाली मान घालून बसून राहिले. आईने त्यांना पाणी दिले आणि म्हणाली, जे झालं ते वाईट झालं दत्तू, आता मुलांकडे लक्ष द्यायला हवे, मन घट्ट कर. कोळी काकांनी मान वर केली आणि म्हणाले, ती आली होती रात्री. कोण? आईने सहज विचारले. तीच राधा. कोळी काका भयान स्वरात म्हणाले, राधा?
हो, रात्री मला अचानक जाग आली. वाटत होतं कोणीतरी फिरतंय आसपास. उठलो आणि कंदिलाच्या मंद प्रकाशात बघितलं तर कोपऱ्यात कोणीतरी खाली मान घालून बसलं होतं. मोकळे केस, हिरवी साडी, कोणीतरी बाई बसली आहे हे जाणवत होतं. मला वाटलं स्वप्न बघतोय. पुन्हा झोपणार तेवढ्यात लक्षात आलं की तिची हालचाल होते. तिची मान हळूहळू वर येत होती. राधा होती ती. खोल दरीतून आवाज यावा तसा आवाज आला, घाबरू नका धनी, मी नाही काय करणार, मुलांच्या ओढीने आलीये मी. रात्रभर राधा मुलांच्या भोवती फिरत होती, त्यांना थोपटत होती. नवल म्हणजे मुलंही शांत झोपली होती. मी मात्र रात्रभर उगाच जागा होतो. पहाटे कधीतरी ती निघून गेली. माझ्या आईला धक्काच बसला. ऐकलेलं सर्व अविश्वसनीय वाटत होतं. आई म्हणाली, घर बदल दत्तू, मी शब्द टाकते तुझ्यासाठी. दिस पुरे व्हायचेत तिचे. दिस घातल्या बगीर कसा घर सोडू मालकीनबाई. यावर आईला पण काही उपाय सुचला नाही. थोडा वेळ बसून दत्तू काका निघून गेले. 10 दिवस झाले. राधा काकीचं 10वं झालं आणि त्याच दिवशी दत्तू काकांनी गाव सोडलं. जाताना घरी आले आणि म्हणाले, रोज रात्री येत होती आणि पहाट जायची. आता इथं राहणे शक्य नाही, त्यामुळे गाव सोडतोय. एवढं बोलून ते निघून गेले. 2 दिवस असंच गेले. रोज रात्री आम्ही अंगणात झोपायचो. दुसरे दिवशी आम्ही सर्वजण झोपी गेलो. रात्री मला अचानक जाग आली. कोणीतरी आईच्या नावाने हाक मारित होते. आई उठून बसली होती आणि भयचकित नजरेने दरवाजाकडे पाहत होती. पुन्हा आवाज आला, काकी, ओ काकी, जरा बाहेर या की. आमच्या गावात बरेच जण माझ्या आईला काकी म्हणून ओळखतात. मी आईला विचारले, कोण आहे ग? आईने ओठावर बोट ठेवत हळू आवाजात सांगितले, गप्प बैस, राधा आहे ती. माझ्या अंगावरून सरसरून काटा आला आणि माझ्याही नकळत आई अरे अरे म्हणेपर्यंत मी दरवाजाकडे झेपावलो. जुन्या काळाच्या वाड्यात दरवाजाला कोण आलंय हे बघण्यासाठी होल असायचं. त्यातून मी बाहेर बघितले. बाहेर ती होती. वाड्यांच्या 3 पायऱ्यांच्या खाली ती इकडून तिकडे फिरत होती, सरपटत होती, पाय ओढत घासत पुढे सरकत होती, पुटपुटत होती, कुठं गेली माझी मुलं? धनी बी दिसत नाहीत. आणि मधूनच आवाज देत होती, काकी, ओ काकी, जरा बाहेर या की ओ.
माझी मुलं दिसत नाहीत कुठंच. तिला कदाचित जाणीव झाली असावी. अचानक ती दरवाजासमोर थांबली आणि गरकन वळून माझ्याकडे पाहू लागली. माझ्याकडेच पाहत होती ती. तिच्या चेहऱ्यावर चंद्राचा प्रकाश पडला होता. अर्धवट जळालेला चेहरा, जळालेली केस, कपडे आणि पांढरी शुभ्र नजर. मनाला फार भेदून जाणारी, पकड घेणारी नजर. धाकले मालक, मला आत घ्या की, ये म्हणा की. माझ्या डोक्यात घणाचे घाव घालावे तसे पुन्हा पुन्हा शब्द कोसळत होते. मनात घुमसत होते. माझा हात माझ्या मनाविरुद्ध कडीकडे हळूहळू सरकत होता. मनावर भीतीचा अंधार अगदीच गडद होत होता. माझी ही अवस्था कदाचित आईच्या लक्षात आली असावी. तिने खसकन मला मागे ओढले आणि एक धपाटा मारला. मी भानावर आलो. पुन्हा अंथरुणावर जाऊन बसलो. अंगात चांगलेच कापरे भरले होते. मी आईला सांगितले, ती मला घरात बोलवा म्हणत होती. आई म्हणाली, मग बोलवायचं की, ये म्हणायचं. आणि आली असती तर? आई हसली आणि म्हणाली, अरे महेश, आपल्या घरात स्वयंभू गणेशाची 300 वर्षापूर्वीची मूर्ती आहे ढालजेत. त्याचे अधिष्ठान आहे आपल्या घरात. दरवर्षी आपल्या घरात भागवत सप्ताह होतो. ज्या जागेत भागवत सप्ताह होतो त्या जागेत 12 वर्ष अमानवी काहीही येऊ शकत नाही. मुख्य म्हणजे आपले कुलदैवत जगदंबा माता आहे. येईल का ती घरात? माझी मान नकारार्थी हलत होती. आईने मला झोपायला सांगितले. ती रात्र अशीच घालमेलीत गेली. त्यानंतर 2 रात्री असेच आवाज यायचे. आम्ही दुर्लक्ष करायला लागलो. नंतर आवाज येणे बंद झाले. लहान मुलांचं मन पाण्यासारखं असतं, काहीही मनात राहत नाही. मी ही घटना विसरून गेलो होतो. साधारण पुन्हा 2 वर्षानंतर एका संध्याकाळी एकदा विटी दांडू खेळताना मी मारलेली विटी राधा काकीच्या घरात जाऊन पडली. त्या घरात कोणीच जात नसे, त्यामुळे मीच विटी आणायला गेलो. घर अर्धवट पडलेलं, छत आणि भिंती ढासळलेल्या, दरवाजा उखडलेला. मी घरात शिरलो. समोर पडलेली विटी उचलली आणि मागं वळालो. थांबलो. दरवाजाच्या कोपऱ्यात ती बसलेली दिसत होती. हिरवी साडी, हातभर बांगड्या, मळवट भरलेला जळका चेहरा आणि आरपार जाणारी तिची ती नजर. तिची पांढर शुभ्र नजर माझा वेध घेत होती. मान कल्ली होती. ती उठत होती आणि माझ्याकडे झेपावत होती. क्षणात ती कोपऱ्यात होती, क्षणात तिचा चेहरा माझ्यापासून 1 फुटावर होता. तिच्या अंगातून काळे धुराचे लोट बाहेर पडत होते. मला वेढून टाकत होते. मला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. कोणीतरी आपला जीव खेचून काढत आहे याची जाणीव होऊ लागली.
त्याच वेळेस मला एक भयानक आणि जीवघेणी किंकाळी ऐकू आली. माझ्या भोवती धुराचे पडदे नाहीसे झाले. तिच्या अमानवी शरीरातून आगीच्या ज्वाला निघत होत्या. जळत होती ती. माझ्या मानेभोवती आग जाणवतीये असं वाटल्यामुळे मी माझ्या गळ्यात पाहिले तर माझ्या गळ्यात असलेली तुळजाभवानीची माळ लखलखत होती. तिचा प्रकाश तिला वेढून टाकत होता. ती क्षणातच नाहीशी झाली. मी कसाबसा घराबाहेर आलो आणि बेशुद्ध पडलो.